नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या बीडच्या Santosh Deshmukh यांच्या हत्येचं प्रकरण जे आहे ते चांगलंच चर्चेत आहे. सध्या या संदर्भातला जो प्रमुख आरोपी म्हटला जातो असा Walmik Karad हा पोलिसांना शरण आलेला आहे. त्याला पोलीस कोठडी दिलेली आहे आणि सगळा तपास जो आहे तो सुरू आहे. CIDच्या मार्फत हा सगळा तपास जो आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. आणि हे सगळं होत असताना अर्थात अशा सगळ्या संवेदनशील मुद्द्यामध्ये किंवा इतक्या गंभीर मुद्द्यामध्ये सगळ्याच लोकांनी अत्यंत सावधपणे आणि योग्य पद्धतीने भाष्य करणं आवश्यक आहे, जेणेकरून हा तपास जो आहे त्याला कोणतंही वळण लागणार नाही, चुकीचं वळण मिळणार नाही, याची नेहमीच खबरदारी घेणं आवश्यक आहे. म्हणजे सर्वसामान्य माणसं सोशल मीडियावर काही लिहित असतात, अर्थात त्याकडे दुर्लक्ष करूया आपण, कारण ते एवढे प्रभावी असू शकत नाहीत. पण जे नेते विविध पक्षांचे आहेत, ज्यांचं कुठेतरी एक प्रवक्ते म्हणून त्यांचं ऐकलं जातं, वेगवेगळ्या माध्यमांमध्ये त्यांना रोजच्या रोज बोलण्याची संधी मिळते, अनेक लोकांपर्यंत त्यांचा आवाज पोचत असतो, अशा लोकांनी तरी अशा संवेदनशील मुद्द्यांमध्ये कुठेही नाक न खुपसता किंवा स्वतःचं काहीतरी त्याच्यामध्ये आपल्याला त्या तपासाची काहीतरी माहिती आहे किंवा त्यातल्या अनेक गोष्टी माहिती आहेत असं भासवत कुठेतरी वारंवार त्यावर बोलत राहणं हे नक्कीच टाळलं पाहिजे. पण तसं होताना दिसत नाही. सध्या हा सगळा तपास जो आहे तो CIDकडे आहे, मात्र महाराष्ट्रामध्ये असे अनेक CID तयार झालेले आहेत. जणू काही CIDमध्ये या लोकांची भरती झालेली आहे अशा पद्धतीने ते भाष्य करताना वारंवार दिसतात. म्हणजे प्रत्येक गोष्टीबद्दल संशय व्यक्त करणं किंवा तपास अमुक दिशेने चालला पाहिजे, अमुक पद्धतीनेच चालला पाहिजे, अमुक व्यक्तीला त्याच्यात विचारलं पाहिजे किंवा याच्यात ही व्यक्ती आहे तर त्याला का विचारलं जात नाही, प्रत्येक वेळेला काही ना काही शंका कुशंका उपस्थित करायच्या, संशय व्यक्त करायचा, काहीतरी निश्चितपणे याच्यात काळेबेरं आहे अशा पद्धतीने बोलायचं आणि त्यातून एक वातावरण जे आहे ते लोकांच्या मनामध्ये तयार करत राहायचं, अशा पद्धतीची कृती हे सगळे नेते करताना दिसून येतात. मग त्याच्यामध्ये Sushma Andare आहेत उबाठा गटाच्या, किंवा वडेट्टीवार हे मागच्या वेळेला विरोधी पक्ष नेता होते तर ते Vijay Wadditiwar सुद्धा आहेत Congress चे, किंवा Bajrang Sonawane आहेत ते खासदार झालेले आहेत. ही सगळी मंडळी आणि त्याच्यामध्ये आता आणखी एकाची भर पडलेली ती म्हणजे रोहित पवार, त्यांची अशीच पद्धतीची ट्विट जे आहे ते नेहमीच ते करत असतात. त्या प्रकरणामध्ये ह्या सगळ्यांचं जे काही भाष्य आहे ते पाहिल्यानंतर निश्चितपणे या Santosh Deshmukh प्रकरणामध्ये खरोखरच आरोपींना शिक्षा व्हावी किंवा या ठिकाणी जो काही निर्णय याचा लागला पाहिजे आणि त्यातून खऱ्या अर्थाने या सगळ्या आरोपींना जरब बसली पाहिजे, असं या लोकांना वाटतं तरी का? की केवळ गमती जमतीत हे सगळं चाललेलं असतं, केवळ राजकारण करण्यासाठी, राजकारण करायलाही हरकत नसते, पण ते राजकीय विधान असायला हरकत नाही. हा तपास एका महत्त्वाच्या वळणावर आहे, अत्यंत संवेदनशील मुद्दा आहे, संपूर्ण महाराष्ट्राचं त्याकडे लक्ष आहे. अशा वेळेला आपण काहीतरी बालिश विधानं करत राहायची, रोजच्या रोज काहीतरी संशय व्यक्त करायचा, अशा पद्धतीने हे नेते करतायत. Sushma Andare जे आहेत त्यांनी सुद्धा, ते आता आपण पाहिले अनेक वेळेला महाराष्ट्रात घटना घडली की Sushma Andare तिकडे पोलीस चौकीमध्ये जाऊन बसतात, मग एखाद्या वहीवर त्या सगळं लिहून घेत राहतात, पोलिसांना असे प्रश्न विचारतात की आपल्याला वाटायला लागतं की पोलीस हेच तिकडे त्यातले महत्त्वाचे गुन्हेगार आहेत आणि Sushma Andare या पोलिसाच्या भूमिकात जातात आणि त्या सगळ्या बारीक सारीक प्रश्न विचारत राहतात त्यांना आणि त्याचं लाईव्ह शूटिंग चालू असतं आणि ते संपूर्ण महाराष्ट्राला दाखवायचं की बघा Sushma Andare या खऱ्या अर्थाने IPS अधिकारी आहेत किंवा Sushma Andare याच CID आहेत आणि हे पोलीस जे आहेत ते उगाचच आपलं युनिफॉर्म घालून बसवलेले आहेत. अशा पद्धतीचं एक चित्र वातावरण निर्माण केलं जातं. तसंच आता त्या या प्रकरणामध्ये सुद्धा बोलतायत. म्हणजे याच्यामध्ये खंडणी ज्यांनी मागितली आणि ज्यांनी हत्या केली त्यांच्या हाताचे ठसे जे आहेत ते फोरेन्सिकमध्ये सारखेच आलेले आहेत, मग आता आणखी कसले पुरावे पाहिजेत? किंवा ही जी घटना आहे ही संघटित गुन्हेगारीची घटना आहे का? अशा पद्धतीच्या घटनांची मालिका घडलेली आहे का? वगैरे अनेक प्रश्न त्यांच्या मनामध्ये निर्माण होतात. म्हणजे बालसुलभ प्रश्न, लहान मूल जसं असतं की त्याला अनेक प्रश्न पडत असतात, त्याला आजूबाजूला जे दिसतं ते सगळं नवीन नवीन दिसायला लागलं की ते मूल जे आहे ते आपल्या आईवडिलांना प्रश्न विचारत राहतं की हे काय आहे, ते काय आहे, त्याला वेगवेगळे संशय येतात, वेगवेगळं कुतूहल त्याच्यामध्ये मनामध्ये जागृत होतं. तसं Sushma Andare आणि हे सगळे अनेक नेते असं वारंवार त्यांच्या मनामध्ये काहीतरी शंका येत राहतात आणि ते विचारत राहतात, लोकांसमोर बोलत राहतात. रोहित पवार जे आहेत त्यांनी एक वेगळी शंका उपस्थित केली की Beed मध्ये जे पोलीस ठाणं आहे त्या ठिकाणी 4-5 काहीतरी पलंग म्हणजे जी खाट असते लाकडी, एक फोल्डिंगची खाट आहे, तशा 4-5 खाटा तिथे आणून ठेवलेल्या होत्या. तर त्या खाटा कशाला आणल्या, काय त्याच्या मागचं कारण आहे? त्याच्यामागे हा जो Walmik Karad आहे त्याला झोपण्यासाठी या सगळ्या पलंगाची व्यवस्था केलेली आहे का? आणि जर असं केलंच असेल तर मग महाराष्ट्रातल्या सगळ्या पोलिसांना अशा खाटा का उपलब्ध करून दिल्या जात नाहीत? त्यांना पंखे, AC या सगळी व्यवस्था का केली जात नाही? असे बालसुलभ प्रश्न जे आहेत ते रोहित पवारांना पडलेले आहेत. मी किती हास्यास्पद वाटतं की एका विभागातून आपण निवडून येतो, अनेक लाखो लोक जे ते मतदान करतात आणि आपल्याला निवडून देतात. त्याच्या मागचं कारण काय असतं की एक गांभीर्य आहे, आपण एखादे लोकप्रतिनिधी आहोत एका भागाचे, तर आपलं काम काय असलं पाहिजे. पण अशा पद्धतीने प्रश्न विचारत राहायचे. आता याच्यातून काही साध्य होत नाही, पण उगाच लोकांच्या मनामध्ये काहीतरी शंका निर्माण करायची की कशाला पलंग आणले, कशाला काय केलं. आता त्याच्यावर जे वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत त्यांनी स्पष्ट केलं की हे पोलिसांसाठी आणलेले आहेत.
ज्या पोलिसांना इथे झोपण्याची व्यवस्था नाही आहे त्यांच्यासाठी पलंगाची एक मागणी होती, ती आम्ही मागणी पूर्ण केलेली आहे. आता याच्या पलीकडे काय असणार? पण तरी शंका व्यक्त करायची. Vijay Wadditiwar तर म्हणतात की मोठ्या आकाला वाचवण्यासाठी छोट्या आकाचा एन्काउंटर केला जाईल. म्हणजे थोडक्यात त्यांचा रोख जो आहे तो वाल्मिक कराडकडे, की वाल्मिक कराडचा कुठेतरी एन्काउंटर केला जाईल. कुठून माहिती मिळते यांना? जर एवढीच माहिती असेल तर हे सगळे नेते पोलिसांसमोर बसून ही सगळी माहिती का देत नाहीत साक्षीदार म्हणून? किंबहुना या सगळ्या प्रकरणात यांना कुठेतरी एक प्रकारे पार्टी करणं आवश्यक आहे, कारण यांना एवढी माहिती आहे, एवढं सगळं यांना माहिती आहे, कुठे तो कोणत्या गाडीत बसला, कुठून आला, कोणाशी भेट झाली, कोणाशी फोनवर बोलला, त्याचे CDR काढा वगैरे अशी सगळी मागणी हे करत असतात. त्यामुळे यांना एवढी माहिती आहे ते यांनाच का पार्टी करण्यात येऊ नये की बाबा तुम्हाला एवढं सगळ्या घटनेतलं माहिती आहे, तुम्हाला वेगवेगळ्या शंका येतात, त्या कोणाच्याही मनात येत नाहीत, तर याचा अर्थ तुम्हाला सगळं माहिती असलं पाहिजे, तेव्हा त्यांची त्या ठिकाणी चौकशी केली पाहिजे. केवळ यांचे आरोप ऐकून घेता कामा नयेत. Bajrang Sonawane जे आहेत ते सुद्धा अशाच पद्धतीचे आरोप करतात की अजित पवारांच्या ताफ्यामध्ये याच वाल्मिक कराडची गाडी होती, ज्या गाडीतून तो शरण गेला पोलिसांना. आता हा आरोप जो आहे हा करायला हरकत नाही त्यांनी, पण मग त्यासाठी खरोखर काय पुरावे आहेत का, तर पोलिसांकडे तुम्ही दिलेत का, हे कुठेच काही दिसत नाही. आणि सगळे इतके प्रश्न यांच्या मनामध्ये निर्माण होतात वारंवार, दिवस रात्र यांच्या पत्रकार परिषदा चालू असतात, रोज पत्रकार परिषद घ्यायची, नवी शंका उपस्थित करायची की तपास असा कसा चाललेला आहे, तपास अमुक पद्धतीने व्हायला पाहिजे, याला विचारणा केली पाहिजे, त्याला विचारणा केली पाहिजे. म्हणजे असं वाटायला लागतं कधी कधी की महाराष्ट्रातलं CID department बंद करून टाकावं आणि याच नेत्यांना CID म्हणून नेमावं. तुम्हाला आठवत असेल एक सिरियल पूर्वी सुद्धा होती आणि आता पुन्हा एकदा नव्याने ती नव्या स्वरूपामध्ये आलेली आहे CID serial. आपले मराठीतले अभिनेते शिवाजी साटम हे त्याच्यामधली ACP Pradyumna ही भूमिका ते करतात आणि त्याच्यात त्यांचा वारंवार डायलॉग असतो, एक असा हात गोलगोल फिरवत ते म्हणत असतात, दया कुछ तो गडबड आहे. वारंवार ते असा सवाल उपस्थित करत असतात प्रत्येक घटनेमध्ये, प्रत्येक जी काय तिथे ज्या घटनेची ते तपास करत असतात. तशाच पद्धतीने या सगळ्या नेत्यांचं बनलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी जायचं, दया कुछ गडबड आहे असं म्हणत त्या ठिकाणी पत्रकार परिषदा घ्यायच्या, नव्या शंका उपस्थित करायच्या, पोलिसांवर काहीतरी संशय उपस्थित करायचा. आणि त्यामुळे वाटायला लागतं की यांच्याकडेच ही CID ही संस्था दिली पाहिजे, कारण यांच्या व्यतिरिक्त आता कोणच उरलेलं नाही आहे त्याचा तपास करण्यायोग्य. पोलीस तर काहीच करत नाहीयेत, कारण हे सगळे म्हणतायत त्या पद्धतीने तपास होत नाहीये. त्यामुळे यांच्याकडे सगळ्या तपासाची सूत्र दिली पाहिजेत, तरच या सगळ्या कोणत्याही संतोष देशमुखच नव्हे, महाराष्ट्रात कोणतीही गुन्हेगारीची घटना घडली की यांच्याकडे हा तपास देऊन टाकावा, जेणेकरून त्या तपासाचा पटापट सगळा निकाल लागेल. जसं आपण त्या क्राईम पेट्रोलमध्ये पाहतो की दोन भागांमध्ये निकाल लागतो, तसंही भराभर सगळ्यांचा निकाल लावतील, पटापट आरोपी पकडले जातील, तुरुंगवासाची शिक्षा होईल, सगळं घडून येईल.
म्हणजे कधी कधी वाटतं की CID department जे आहे ते जसं म्हटलं जातं की मुंबईतले पोलीस हे स्कॉटलंड यार्डच्या पोलिसांच्या तुलनेत त्याच तोडीचे आहेत असं म्हटलं जायचं पूर्वी, पण कदाचित या सगळ्या लोकांना जर CIDमध्ये भरती केलं तर कदाचित पोलिसांचा दर्जा हा मोसाद वगैरेच्या लेवलचाही होऊ शकतो, त्या लेवलचंही ते काम करायला लागतील. इतके यांच्याकडे प्रश्न आहेत, इतके संशय आहेत, इतक्या बारीक सारीक गोष्टींचा यांचा अभ्यास आहे. तेव्हा हे सगळं जे आहे एक विनोदाचा भाग सोडला किंवा थट्टेचा विषय सोडला, ते करण्याची काही आवश्यकता नाही. जो तपास व्यवस्थित चाललेला आहे, ठीक आहे, तो तपासाची एक काहीतरी प्रक्रिया पूर्ण झाली आणि त्याच्यात तुम्हाला काही त्रुटी आढळल्या तर त्या उपस्थित करू शकता. पण रोजच्या रोज नवीन नवीन काहीतरी मुद्दे उपस्थित करायचे, लोकांना भ्रमित करायचं, लोकांच्या मनामध्ये काहीतरी घालायचं, हे प्रकार एक तर बंद केले पाहिजेत किंवा यांच्यावर कारवाई तरी व्हायला पाहिजे किंवा यांना त्या घटनेमध्ये पार्टी केलं पाहिजे की बाबा ह्यांना सगळं माहिती आहे, म्हणजे यांनी सगळ्यांनी हे जवळून बघितलेलं आहे, यांच्याकडे सगळी माहिती आहे अगदी बारीक सारीक, तर यांनाच त्याच्यामध्ये साक्षीदार का करू नये याचाही विचार व्हायला पाहिजे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.